Good morning. आज आहे ना मी आवेकच्या आवडतीची डिश बनवणार आहे. कोणती आवेक तुला पाहिजे सांग? Paneer chilli. Paneer chilli. आवेकची फरमाईश कधीपासून होती की पनीर चिल्ली बनवायची, तर मी आज आवेकची फरमाईश पूर्ण करणार आहे. तर त्यासाठी मी इथे आहे ना पनीर घेतलेलं आहे. तर आवेक पण मला हेल्प करणार आहे मध्ये मध्ये पनीर चिल्ली बनवण्यासाठी, कारण की आवेक बोलते हे टाक मामा ते टाक, तर आवेक पण मला सांगणार आहे कशी बनवायची आहे ती. तर ह्याच्यासाठी ना मी ते पनीर चिल्लीसाठी मी ते पनीर घेतलेले आहे, या साईजमध्ये कटिंग करून घेतलेलं आहे.
आता इथे आपल्याला पनीरला कोटिंग करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी एक चमचा मीठ, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेणार आहे आणि ते छान असं कोटिंग करून घेणार आहे. बघा इथे आहे ना छान असं आपण कोटिंग करून घेऊया. हे बघा छान असं सगळ्या बाजूने हे लागलं पाहिजे कॉर्नफ्लॉवर वगैरे. आणि आता आपण हे थोड्या वेळासाठी तसंच ठेवणार आहे. आणि आता तोपर्यंत इथे एक शिमला मिरची घेतलेली आहे, ती आता काप कटिंग करून घेणार आहे. मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये आपण ती कटिंग करून घेऊया. आता इथे आपली शिमला मिरची पण कटिंग करून झालेली आहे. इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो पण कांदा मोठ्या पीसेसमध्ये कटिंग करून घ्यायचा आणि त्याच्या ह्या आपण पाकळ्या म्हणजे असे मोठे कटिंग पीसेस करून घ्यायच्या आणि त्याच्या पाकळ्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या. आता इथे आपली शिमला मिरची आणि कांदा कटिंग करून झालेले आहे. तर आता आपण पुढची प्रोसेस चालू करूया. आता इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम आहे ना ती मोठीच ठेवायची, कारण की आपल्याला कुठलाही चायनीज पदार्थ करायचा असेल तर गॅसची फ्लेम मोठीच असली पाहिजे. तर आता इथे आपलं तेल छान असं तापलेलं आहे. तर आता हे जे कोट केलेले पनीरचे पीसेस आहे ते मी फ्राय करून घेणार आहे, म्हणजे शॅलो फ्राय करून घेणार आहे. छान असे शॅलो फ्राय करून घ्यायचे. आता इथे पनीरचे तुकडे सगळेच नाही टाकलेले आहेत, मी हे दोन बॅचमध्ये शॅलो फ्राय करून घेणार आहे आणि छान असे क्रिस्पी करून घ्यायचे. तर आता मी इथे आहे ना दोन बॅचमध्ये हे फ्राय करून घेणार आहे. तर आता इथे आहे ना माझे एक बॅच तयार झालेले आहे शॅलो फ्राय करून. आता इथे दुसरे पण मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. तर आता इथे उरलेले पण मी पनीर शॅलो फ्राय करून घेणार आहे. तर आता इथे माझे सगळं पनीर शॅलो फ्राय करून झालेले आहे. तर आता आपण इथे ज्या कढईमध्ये पनीर शॅलो फ्राय केलेलं आहे त्या त्याच कढाईमध्ये पनीर चिल्ली बनवणार आहे. तर आता जे एक्स्ट्रा तेल होतं ते काढून घेतलेलं आहे. तर त्या तेलामध्ये मी आलं आणि लसूण बारीक चॉप करून घातलेलं आहे. त्याच्यामध्ये मिरची पण ॲड केलेली आहे आणि हे हाय फ्लेम फ्लेमवर परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये कटिंग केलेली जी आपली शिमला मिरची आहे ती घालून घ्यायची आणि ती पण हाय फ्लेमवर भाजून घ्यायची. आता ती छान अशी क्रंची झाली की त्याच्यामध्ये कांदा पण घालून घ्यायचा आणि तो पण छान असा क्रंची करून घ्यायचा. हे सगळं आहे ना हाय फ्लेमवर करून घ्यायचं. हाय फ्लेमवर जो क्रंचीनेस असतो तो कसा हाय फ्लेम असल्यामुळे त्याच्यामध्ये येतो. आता हे छान असं आहे ना आपण परतून घेऊया हाय फ्लेमवर. आता इथे शिमला मिरची आणि कांदा हाय फ्लेमवर परतून झाला की त्याच्यामध्ये चवीपुरता मीठ घालणार आहे. आता सॉसेस ॲड करून घ्यायचे. तर इथे मी रेड चिली सॉस ॲड केलेला आहे, सोया सॉस आणि टॅमॅटो केचप ते ॲड केलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये शेजवान चटणी पण ॲड करून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये सगळे सॉसेस घालून झाले की ह्याला आपण छान असं परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आता हे छान असं परतून झालं की ह्याच्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर ॲड करणार आहे. म्हणजे त्याला दाटसरपणा येण्यासाठी थोडा ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर ॲड करणार आहे. तर इथे मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि ही पेस्ट आता मी ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे आणि छान असं मिक्स करून घेऊया. आणि ज्या आता आपण पनीर फ्राय करून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. हे बघा, हे जे आपण पनीर फ्राय करून ठेवलेले ते आता ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे. अशा प्रकारे आपली पनीर चिल्ली अशी छानपैकी तयार झालेली आहे खाण्यासाठी. आता ही पनीर चिल्ली आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. अशा प्रकारे ही आपली पनीर चिल्ली रेडी आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही पनीर चिल्लीची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.